कोकणची भूमी ही अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. ज्या प्रदेशाला निसर्गाचा वरदहस्त लाभला असा हा आमचा कोकण आणि या कोकणाला नेहमीच स्वर्गाहूनही सुंदर अशी उपमा दिली जाते. आणि अशा स्वर्गाहूनही सुंदर कोकणात आपलं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं. आपली माणसं आणि आपल्या स्वप्नातलं घर. स्वर्गाहूनही सुंदर अशा या कोकणामध्ये घर असणं हे देखील स्वप्नासारखंच. आणि तुमचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सद्गुरू ग्रुप ऑफ कंपनीज घेऊन आले Harmony Park. गावात घर बांधायचं म्हटलं की दोन गोष्टी आपण आवर्जून बघतो. एक, प्लॉटला पाणी लागलंय का, आणि दुसरं म्हणजे इलेक्ट्रिसिटी सप्लाय. तर या दोन्ही गोष्टींसाठी तुम्ही निश्चिंत राहू शकता, कारण या प्रोजेक्टची स्वतःची अशी एक स्वतंत्र विहीर आहे आणि प्रोजेक्टमध्येच एक ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा व्यवस्थित आहे. विहीर असल्यामुळे प्रत्येक प्लॉटला सेपरेट वॉटर सप्लाय कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. आणि हो, या प्रोजेक्टमध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे एक सोलर लाईट गार्डन सुद्धा आहे. नऊ एकरमध्ये असलेल्या या प्रोजेक्टमध्ये चोवीस तास पाण्याची सुविधा तर आहेच, पण त्याचबरोबर जॉगर्स लेन आणि एक एकरचं बायोडायव्हर्स गार्डन सुद्धा या प्रोजेक्टमध्ये समाविष्ट आहे. हा project Kudal M I D C Pingul या भागात असून अडीच ते तीन गुंठ्याचे एन ए प्लॉट्स हे तुमच्या स्वप्नातील घरासाठी इथे अवेलेबल आहेत. जवळपासच्या सगळ्या टुरिस्ट प्लेसेसपासून आणि अगदी कुडाळ मार्केटपासून जवळ असलेला हा प्रोजेक्ट, जिथून Kudal railway station, Kudal market हे तीन किलोमीटरवरती, मालवण शहर तीस किलोमीटरवरती, चिपी एअरपोर्ट वीस किलोमीटरवरती आणि आत्ताच चालू झालेलं मोपा एअरपोर्ट हे पन्नास किलोमीटरवरती आहे. या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती जो तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन देखील चेक करू शकता. तर आपल्या घराचं स्वप्न तर सगळेच बघतात, पण आता वेळ आली आहे हे स्वप्न सत्यात उतरवायची. लगेच खरेदी करा तुमच्या स्वप्नातल्या घराची जागा.